इन्कम बनेल, माझ्यासाठी माझा पैसाही काम करेल. Crescent Mutual Fund Distributors Company, Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी. क्रिसेंट एस I P ची वाट नवी, क्रिसेंट देते योग्य सेवेची हमी. Crescent. I M P registered Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Contact number nine seven six four one two five five three three. Convert your life into celebration.
Mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
श्रोते हो, हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात पुणे विविध भारती एकशे एक एफ एम. सकाळचे आठ वाजलेत. ऐकूयात ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. गेले आठ दिवस गोव्यात पणजीमध्ये रंगलेल्या इफ्फी अर्थात आंतर भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची आज सांगता होत आहे. देशातील विविध प्रादेशिक भाषांमधील चित्रपट तसंच आंतरराष्ट्रीय पातळीवरील अनेक दर्जेदार चित्रपट या महोत्सवात प्रदर्शित करण्यात आले. नामवंत कलाकार, दिग्दर्शकांची उपस्थिती, ज्येष्ठ कलाकारांचे मास्टर क्लास यासह अनेक कार्यक्रम यंदाच्या इफ्फीमध्ये झाले. अ युजफुल घोस्ट या थाई चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर महोत्सवाची सांगता होईल. अभिनेता आमिर खान यांनी काल सामाजिक परिवर्तनाचे कथाकार या विषयावर मास्टर क्लास घेतला. थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांची आज पुण्यतिथी आहे. यानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी राज्यभरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. उच्च शिक्षण संस्थांनी वेळेवर परीक्षा घ्याव्यात आणि अंतिम पदवी आणि प्रमाणपत्र त्वरित जारी केली जातील याची खात्री करावी, असे निर्देश विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजेच युजीसीनं दिले आहेत. शिक्षण संस्थांकडून केल्या जाणाऱ्या विलंबामुळे अनेकदा विद्यार्थ्यांची पुढील संधी हुकते, परिणामी उत्तम आणि योग्य रोजगार मिळण्यासही अडथळा निर्माण होत असल्याचं आयोगानं नमूद केलं आहे. टी ट्वेंटी विश्वचषक जिंकणाऱ्या दृष्टीबाधित महिला क्रिकेट संघानं काल नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. या खेळाडूंनी विश्वचषक स्पर्धेतील आपले प्रेरणादायी अनुभव सांगितल्याचं पंतप्रधानांनी समाजमाध्यमांवरील संदेशात म्हटलं आहे. दृष्टीबाधित महिलांच्या पहिल्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला क्रिकेट संघानं अंतिम सामन्यात नेपाळला पराभूत केलं. पिंपरी चिंचवडमध्ये सुरू असलेल्या कबड्डीच्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत काल कुमार गटात पुणे ग्रामीण संघानं हिंगोली संघावर एकतर्फी विजय मिळवला. उमेश नाळे यानं केलेल्या जोरदार चढायांच्या जोरावर पुणे ग्रामीण संघानं ही कामगिरी केली. तर कुमारी गटात वैभवी जाधव आणि कोमल महाजन यांच्या खेळीच्या जोरावर पुणे ग्रामीण संघानं रायगड संघावर मात केली. हवामान. पुणे आणि परिसरात आज कमाल तापमान तीस तर किमान तापमान चौदा अंशांच्या आसपास राहण्याचा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम यांची.